नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही इथे संत अमरदास बाबा या मंदिरामध्ये आपण इथं आलो आहोत आणि महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचं इथं आयोजन केलं आहे. आणि आपण बघू शकता की महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी इथं खूप भाविक भक्त इथं आले आहेत. आणि आज सकाळीच संत अमरदास बाबा यांची जी पालखी होती ती सकाळीच पूर्ण रिसोड शहरामध्ये मार्गक्रमण केलेलं आहे आणि महाप्रसाद आज इथं वाटप करण्यात येत आहे. आणि रिसोड तालुक्यामधील जे सर्व भाविक भक्त आहेत ते महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आज संत अमरदास बाबा या मंदिर इथं पोहोचले आहेत. आणि हजारो वर्षापूर्वीची परंपरा आहे की महाशिवरात्रीनिमित्त भव्य यात्रा इथं भरत असते आणि हे जे भक्तगण आहेत हे महाप्रसादाचा लाभसुद्धा घेतात. आणि आपण आता पुढं जाऊ, आपण पाहत आहोत इथं अतिशय खूप प्रमाणामध्ये इथं भाविक भक्त इथं आलेले आहेत. आणि यात्रा या संत महाशिवरात्रीनिमित्त इथं यात्रेचे सुद्धा इथं यात्रासुद्धा भरवली जात आहे इथं. आणि जे महाप्रसाद आहे हा महाप्रसाद घेण्यासाठी असंख्य रिसोड तालुक्यातील भाविक भक्त इथं आले आहेत आणि महाप्रसादाचा लाभ घेत आहे. खूप दुकाने असे थाटलेले आहेत इथं आपण बघू शकता. आमच्यासोबत एक दुकानदार आहेत. सर, काय नाव आपलं थोडं?
प्रणव नागरे. प्रणव नागरे.
आमच्यासोबत प्रणव नागरे आहेत. आणि सर, आपण ही जी यात्रा जे भरत आहे, आपण किती वर्षापासून इथं दुकान लावत आहात?
आम्हाला झाले तरी 10 वर्ष.
यांचं म्हणणं आहे की 10 वर्षापासून या या म्हणजे यात्रेमध्ये यांची दुकान लावत आहेत. आपण इथं बघू शकता महाशिवरात्रीनिमित्त जे या संत अमरदास बाबाचे जे मंदिर आहेत यामध्ये भजन कीर्तनाचा कार्यक्रम इथं होत आहे. आणि या साईडलाच जर आपण बघलं की खूप प्रमाणात इथं दुकाने थाटलेले आहेत आणि एक खूप यात्रेचं स्वरूप इथं आलेलं आहे आणि जे रिसोड तालुक्यातील संपूर्ण भक्तगण दर्शन घेण्यासाठी इथं जमा झाले. महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचा इथं आयोजन केलं आहे आणि आपण बघू शकता इथं जी महिला मंडळी आहे यांची खूपच महाप्रसाद घेण्यासाठी रांग लागलेली आहे आणि रिसोड पोलीस स्टेशनचा चोख बंदोबस्त इथं लावण्यात आलेला आहे.